नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजवरून माप घेऊन ब्लाऊजचं कटिंग करणार आहे. तर या इथे अस्तरचं ब्लाऊज कटिंग होणार आहे. तर या इथे मी पहिल्यांदा सर्व मापे घेत आहे. तर मी याआधी दोन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. तर या इथे पहा 14.25 इंच आपली उंची आहे, तर मी 14.5 उंची घेणार आहे. आता या इथे पाठीमागचा गळा मोजायचा, 9.5 इंचावरती आपला पाठीमागचा गळा आहे. तर पाठीमागच्या भागाची मापे घेत असतो त्यावेळेस आपण सर्व जी मापे आहेत पाठीमागच्या साईडची ती घ्यायची आहेत. तर या इथे आता मुंडाघेर 9 इंच मुंडाघेर आलेला आहे. आता बाही 9 इंच आहे आणि हा आपला 40 साईजचा ब्लाऊज आहे. तर या आधी मी पेपर कटिंग हे तुम्हाला दाखवलेलं आहे 40 साईजचं. आता ब्लाऊज उलटा करून आपण दंडघेर मोजून घेऊया. तर या इथे 6.5 दंडघेर आहे, 6.25 आणि एक रेषवरती आहे, तर मी 6.25 या इथे घेतलेला आहे. या इथे तुम्ही पाहू शकता. आता मी शोल्डर पट्टी मोजून घेणार आहे. काही काही कस्टमरला त्यांच्या चॉईसनुसार आपली शोल्डर पट्टी लागते, तर त्यांची शोल्डर पट्टी ही आपण मोजून घ्यायची आणि त्यानुसारच शोल्डरचं कटिंग करायचं आहे. आता पुढचा गळा मोजून घेऊया. तर या इथे पहा 6 इंच आपला गळा आहे. तर या इथे मी तुम्हाला टेप दुमडून दाखवते. 6 इंच बरोबर आपला गळा आलेला आहे. आता कटोरी 6.5 इंच आणि या इथे मी सिंगल कटोरीचा ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर चेस्ट पहा 10 इंच आणि इकडून ही मोजलं तरी बघा 10 इंच येत आहे. दोन्ही साईडून मोजून घ्यायचं, म्हणजे 40 साईजचा ब्लाऊज आहे. आता या इथे ब्लाऊजचे हुक काढून मग आपण कंबर मोजून घेणार आहे. तर या इथे पहा 33.5 इंच कंबर आलेली आहे. आता पहा या मापानुसार आपण पेपर कटिंग केलेलं आहे आणि यावर मी पहा अस्तरवरती सर्व मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण अस्तर कट करून घेऊया. या इथे मी गळ्याचं वगैरे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि मुंडाघेरही मोजून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण कट करून घेऊया.
गळ्याच्या तिथे नॉच देऊन घ्यायचा आणि गळा मी आत्ता कट करत नाही, नंतर स्टिचिंग करताना मी ब्लाऊजचा गळा कट करून घेते. आता आपण बाही कटिंग करून काढायची आहे. तर या इथे काही वर खाली होत असेल तर ते एक लेवलने करून घ्यायचं आणि बाही कट करून घ्यायची. तर या इथे मी बाही कट करून घेतलेली आहे. आता आपण जे राहिलेले पार्ट आहेत ते कट करून घेऊया. हा साईडचा भाग आहे. आणि आता आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. प्रत्येक वेळेस कपडा आपण एकदम व्यवस्थित करून एकसारखा करूनच मग पीस कट करायचा आहे, खालीवर होता कामा नये. आता या इथे क्रॉसपट्टी ही आपली कट झालेली आहे. आता आपण हे मेन पिसावरती ठेवून कट करून घेऊया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on. And we'll